त्यांना बोललोय, चक्कर आलेली वाटतं त्यांना, खाली येतो बोलले. त्यांना थोडंसं ना अ, सगळी माहिती अ, देणं खूप गरजेचं आहे.
हं? काय
त्यांना सगळी माहिती देणं खूप गरजेचं आहे.
नाही तर देऊ ना आपण.
हां.
मी त्यांचं जे आपले जो बसवराज तेली साहेब सर आहे त्यांच्याशी बोलणं करून देतो आणि साहेब उद्या येतील आहे तर आपण फोनवर बोलू शकतो त्यांच्या.
हम्म. हम्म. हम्म.
सध्या आता सर साहेब महाराष्ट्राच्या आउट ऑफ स्टेट आहे.
त्या त्यांच्या ज्या अ, काही मागण्याच्या बाबतचा विषय आणि सी आय डीच्या काही तपासाच्या बद्दलचा आणि इतके पुरावे असून सुद्धा त्याला मोक्यात आणि तीनशे दोन मध्ये घेतलं जात नाही, त्याविषयी चर्चा होणं गरजेचं आहे.
ठीक आहे ना, आपण ते
मला वाटतं पाटील साहेबांनी येणं गरजेचं आहे.
पाटील साहेब ऑन the way आहे, ऑन the way आहे.
हां, आपण त्यांना काय करूयात, विनंती करून खाली घेऊ.
त्यांना आपण खाली बोलून मी त्यांना सांगतो सगळं.
हां, आणि तुम्ही त्यांना शब्द द्या.
त्यांना एकदा तुम्ही बोला ना फोनवर. फोन फोन तुम्ही मला लावून द्या ना फोन.
सरकारनं सुद्धा सरकारला मेसेज देणं पण गरजेचं आहे. तिथे यंत्रणा पण नाही हो ते वर जाऊन काढायला, त्याला काही कोणत्या गाड्या असतात त्या गाड्या का होईना, जीव नको हो जायला. सरकारचे पण प्रतिनिधी बोलवा आज, सरकारचे पण प्रतिनिधी बोलवा आज की तुम्ही रिक्स घ्या आणि तपास अधिकाऱ्यांना पण बोलवा.